उपस्थित मान्यवर, आज तुमच्या समोर एक वेगळा विषय मांडत आहे. आपल्या देशाची आजची परिस्थिती पाहिली तर दिवसेंदिवस महागाई वाढतच चालली आहे, ज्याचा परिणाम गरीब हे अति गरीब, श्रीमंत हे अतिश्रीमंत होत चाललेले असल्याने गरीब आणि श्रीमंत यांच्यातील दरी ही वाढतच चालली आहे. त्यातच शिक्षणाप्रती सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे अडचणीचे झाले आहे. एकीकडे खाजगी शाळेतील अवाढव्य फी आणि दुसरीकडे सरकारी शाळेतील शिक्षण यातील फरक पाहता सरकारी शाळेत तज्ज्ञ शिक्षक आणि सातत्याने विद्यार्थ्यांचे होणारे मूल्यमापन आणि शि जिल्हा परिषदेच्या शाळेत गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जाते. त्याचबरोबर पाठ्यपुस्तके, गणवेश, बूट अशा शालेय साहित्य अगदी मोफत देण्यात येते. इतर इंग्रजी माध्यमाच्या शाळेत इतर इंग्रजी माध्यमाच्या शाळेत अवाढव्य पैसा खर्च करण्याऐवजी जामखेड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्वीपासून सेमी इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. चालू वर्षी या शाळेत सी बी एस ई पॅटर्नचा अभ्यासक्रम नव्याने सुरू होत आहे. त्या त्यामुळे आपणा सर्वांना विनंती आहे की इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्याऐवजी जिल्हा परिषदेच्या जामखेड येथील मराठी मुले व मुली या शाळेत प्रवेश घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.